नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा tejya आणि त्याच्यासोबत होता तो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. मित्रांनो, एवन जोडे पळणार होती. मी कालच रात्री अपडेट दिली होती. आज गट क्रमांक सतरामध्ये मित्रांनो ही जोडी पळाली. आज मित्रांनो या गाडी आधी विठ्ठल नाना भुंगा आणि शिरसवडीच्या रायफलच्या गाडीवरती बसले होते. तीसुद्धा गाडी खुला गटपास झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नाना तेजाच्या आणि पाखऱ्याच्या गाडीवरती बसले होते. मित्रांनो, नंदीसुद्धा टॉपचे आणि ड्रायव्हरसुद्धा मित्रांनो टॉपचाच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुफान असा स्पीड लागला होता तेजाच्या आणि पाखऱ्याच्या गाडीला. गाडीने खुला असा गटपास केला आहे. आता प्रेक्षकांना आतुरता आहे ती महान भारत केसरी द्वारलीचा हरणे आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी नक्की कोणत्या गटात पळणार. तर गट क्रमांक पंचवीसमध्ये ही जोडी पळणार आहे. तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच मी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तेजाला तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. जबरदस्त अशी जोडी पडली आहे पाखऱ्याची आणि तेजाची. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.